बल्लारपूर पंचायत समितीमार्फत आयोजित प्रशिक्षण शिबिरातून बल्लारपूर तालुक्यातील कवडजई येथील माजी महिला सरपंच अचानक बेपत्ता झाल्या. असं असतानाही प्रशासन मूग गिळून गप्प बसला असल्यानं बेपत्ता सरपंचाचा घातपात झाला असल्याचा संशय सरपंचाचे कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेत केला. विमल कोडापे असं सरपंचाचं नाव असून या प्रकरणी उचित चौकशी होऊन न्याय न मिळाल्यास पंचायत समितीसमोर आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी दिला गेला. मधुकर कोडापे, पत्रुबाई कोडापे, राहुल आत्राम यांच्यासह कवडजई येथील नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. बल्लारपूर पंचायत समितीमार्फत गिलबिली ग्रामपंचायत सभागृहात बचत गटाच्या महिलांसाठी 15 दिवसीय प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिरात गिलबिलीच्या माजी सरपंचांसह अन्य 2 तर वर्धा येथील 3 महिला सहभागी असून संवर्ग विकास अधिकारी संध्या दिकोंडवार यांच्या नेतृत्वात मुक्कामी शिबिर सुरू आहे. दरम्यान शिबिराच्या 5व्या दिवशीच्या पहाटेपासून माजी सरपंच विमल कोडापे ह्या अचानक बेपत्ता असल्याची माहिती शिबिरार्थी महिलांना दिली. त्यानुसार ग्रामस्थांनी सर्वत्र शोध सुरू केला. तसंच या प्रकरणी बल्लारपूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पण हे सर्व होत असताना संवर्ग विकास अधिकारी संध्या दिकोंडवार यांनी कुटुंबाची भेट घेत साधी विचारपूस सुद्धा केली नाही, पोलिसात तक्रार सुद्धा दिली नाही. या उलट त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी गिलबिली येथील शिबिर विसापूर येथे स्थलांतरित केलं आहे. विशेष म्हणजे शिबिरात सहभागी असलेल्या कवडजई येथील महिलांना ग्रामस्थांशी बोलण्यापासून वंचित ठेवलं आहे. यावरून बेपत्ता असलेल्या विमल कोडापे यांचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करत उपस्थित कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी या प्रकरणात संवर्ग विकास अधिकारी आणि शिबिरार्थी महिलांचा समावेश असल्याचा आरोप केला. पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेत विमल कोडापे यांचा शोध घ्यावा, या प्रकरणी उचित चौकशी करून दोषींवर कारवाई करावी आणि कोडापे कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. याबाबत Live Chandrapurशी अधिक बातचीत करत आहेत मधुकर कोडापे.
माझी पत्नीला म्हणजे गट म्हणजे पंचायत समिती अंतर्गतून गटाच्या मार्फत एक वर्धनी म्हणून अशी एक ते निवड झाली होती. त्या निवडीमध्ये म्हणजे काय त्यांचं 15 दिवसाचं प्रशिक्षण म्हणजे एक स्थानक म्हणून नाही का गिलबुली आशेगाव गिलबुली हे बचत भवनमध्ये दिलेलं होतं. ते तिथून सोमवारला 24 तारखेपासून त्यांचं जॉईनिंग झाली आहे आणि ते 29 तारखेला ते रातच्या 3 वाजताच्या दरम्यान ते फरार झालेले आहे.
तर मला असं वाटते की ते 4 जो 5 बाया आहे आणि एक बाई फरार आहे, तर मला असं वाटते की माझी पत्नी कुठे गेली असेल. हे मला मी एक जाणत आहो की हे माझ्या मनातली इच्छा अशी होती की जो BDO बाई आणि त्यांच्यातील जो वर्धेचे जो 3 बाया आहे आणि हा कवडीच्या 2 बाया अशा एकूण 5 बाया आहे. हा 5 पैकीच्या पाच पैकी माझा असा संशय आहे की याने काहीतरी किडनॅप केलेला आहे आणि हे आत्मघातक काय ते त्याला मला घातपात झालेला आहे असं मी एक समजतो. परंतु त्याचं एकशी काही कारवाई करू शकलेले नाही आहे. अजूनपर्यंत आम्ही स्वतःच्या पैशामुळे पैसे घेऊन पेट्रोल भरून आम्ही या पेट्रोलिंगसाठी 5 दिवसाचा दौरा टाकता रात दिवसाने, तरी पण ते अजूनही आम्हाला कोण्याही दिशेने ते आढळली नाही. पण त्याच्यासाठी चौकशी गेलेले पोलीस पण सुद्धा आढळले नाही आहे. तर तो म्हणतो की आपण मी जो तुमची रिपोर्ट माझ्याकडे आहे, मी बी पण तुमच्यासाठी कोशिश करून राहिलो, मी दौरे टाकत आहो, कुठं मिळेल कुठं नाही असं मी बी प्रयत्नशील चालू आहे, पण मला ते योग्यशील घडलं नाही आहे. कारण आम्ही स्वतंत्र आम्ही हिंडत होतो, आम्हाला एकही दिवशी त्याच्या पोलीसची गाडी चौकशीसाठी फिरून दिसलेली नाही आहे.
या प्रकरणात उचित चौकशी होऊन न्याय न मिळाल्यास पंचायत समिती विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. कोडापे कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या संशयामुळं तसंच आरोपांमुळं या प्रकरणाला वेगळं वळण लागलं असून पोलीस प्रशासन हे प्रकरण कशा प्रकारे हाताळते याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे.